बघा, या वातावरणात ताप येण्याचं एक हे असते, मोसम असते. म्हणजे खूप लोकांना ताप येते. कशामुळं? ते पावसानं ते ओले होतात किंवा आभाळ येते किंवा पाऊस येते, ऊन येते आणि वातावरण दूषित होऊन जाते. त्यांना काय होते, ताप येते. मग हे ताप कशी निघाली पाहिजे? औषध गोळ्या तर आहेच दवाखान्यात झालं, पण तुमचं शरीर, तुमचाच आजार आणि तुमच्याजवळ औषधी आहे. औषध घ्यायचं काम नाही आहे. हे थेरपी आहे. अशा युनिक थेरपी आहे माझ्याकडे, सगळ्यासाठी आहे. टोंगडे दुखणे, कंबर दुखी आणि गुडघे दुखी, खाली पवच्या खालून उष्णता, पायाला गरम वाफ येते, त्याच्यासाठी थेरपी आहे. शुगरची थेरपी आहे, थायरॉईडची आहे आणि मायग्रेन, डोक्याच्या आजारासाठी आहे आणि पोटाचे विकार, खूप विकार असतात त्याच्याहीसाठी आहे. ज्याला संडास सफा येत नाही, जेवण धकत नाही, अन्नपचन होत नाही, पचनक्रियाच बंद आहे किंवा जेवण धकते पण संडासलाच जाणे नाही, अशाहीसाठी माझ्याजवळ थेरपी आहे. पण मी आज तुम्हाला तापीसाठी आता हा व्हिडिओ तापीसाठी सांगणार आहे की ताप कशी निघणार आपली. एका पेशंटला मी असं केलंही होतं. छोटी मुलगी होती 8-9 वर्षाची, तर तिला ताप आली होती. मी तिच्याकडे गेली, औषध घेऊन गेली होती. तर त्या म्हणाल्या याला ताप आहे तर याच्यासाठी औषधी द्या. तर म्हटलं माझं आयुर्वेदिकचं औषध आहे, रुजलेल्या आजारासाठी आहे आणि हे ताबडतोब तापीचं आहे, तर याला दवाखानाच पाहिजे ना. तर मग ठीक आहे, तुम्ही दवाखान्यात नंतर जा, केव्हा जा, 3 दिवस झाले तुम्ही जायला पाहिजे होतं, पण नाही गेल्या तर मी तुम्हाला याची थेरपी करून देणार आहे. त्या छोट्याशा मुलीला ते बाई घेऊन आली माझ्याजवळ आणि मी तिला थेरपी करून दिली तापीसाठी. जो दंड आहे ना, ह्या डावा दंड, ह्या डाव्या दंडाला असं बांधून ठेवायचं. कशानं? टावेलनं असं बांधून ठेवायचं चांगलं 10-15 मिनिट. नाही तर मग असं धरू धरू ठेवलं, 10-15 मिनिटांनी सोडलं तरी चालते. किंवा एक टावेल घ्यायचा आणि टावेलनं हे गुंडून घ्यायचा आणि हळूच बांधायचा. असं काही पक्का नाही बांधून ठेवायचा की त्रास होईल पेशंटला, असं नाही, हळूच बांधून ठेवायचा. अर्धा घंटा ठेवा, 10-20 मिनिट ठेवा, लगेच थोडा सोडा आणि तिची ताप गायब, बिलकुल ताप बसणार. असेच माझ्याजवळ असेच पॉईंट आहे, असेच आजारावर मी थेरपी करून देत असते. कोणाला व्हिडिओ आवडला असेल शेअर सबस्क्राईब करा. आणि मी अमरावती जिल्ह्यामध्ये असते, माझा फोन नंबर याच्यावर आहे, कॉल करा आणि घरी या आणि इथे येऊन थेरपी करून घ्या. अमरावती जिल्ह्यातील आहे मी आणि तुमच्यावर सगळ्या आजारावर उपाय आहे. पोटाचे डायजेशन म्हणजे असं नाही की औषधीच घेतल्या पाहिजे, तुमचं शरीर, तुमचेच आजार आणि तुमच्या शरीरात औषधी गुण आहे, पण ते तुम्हाला.